नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुमच्या गाडीचं इंजिन लवकर खराब होऊ नये आणि तुमच्या गाडीचं ट्रान्समिशन गिअर बॉक्स आहे तो सुद्धा लवकर खराब होऊ नये यासाठी हाच व्हिडिओ घेऊन आलोय. आज आपण बोलणार आहोत योग्य पद्धतीनं फर्स्ट गिअरचा वापर कसा करावा. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काही टिप्स फॉलो करायचे आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहे की फर्स्ट गिअर जर चुकीचा वापरला तर काय होऊ शकतं आणि विशेष म्हणजे फर्स्ट गिअरचा वापर कसा करायचा, क्लचचा वापर कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगणार आहे, जेणेकरून इंजिनची लाईफ वाढेल, गिअर बॉक्सची लाईफ वाढेल आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही गाडी मेंटेन करू शकता. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सबस्क्राईब करा पहिला.
मित्रांनो, गाडी कोणतीही असू द्या, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला गिअर आणि हा क्लचचा यूज करावा लागतो मित्रांनो, बरोबर. आता ही जी टाटा हॅरियर आहे ती 6 स्पीड आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलूया की फर्स्ट गिअरमध्ये गाडी चालवत असाल तर सावधगिरी किंवा आपण म्हणतो ना गाडी व्यवस्थित का चालवली पाहिजे, त्याचं तुम्हाला पहिल्यांदा इम्पॉर्टन्स सांगतो. म्हणजे तुमच्या कारच्या इंजिनवर, ट्रान्समिशनवर काय काय महत्त्वाचे परिणाम होतात ना त्याच्याबद्दल आपण बोलूया. नंबर 1, गाडीच्या इंजिनवर जास्त ताण येतो मित्रांनो. फर्स्ट गिअरमध्ये कार खूप जास्त टॉर्क वापरते, बरोबर, त्यामुळे इंजिन आणि ट्रान्समिशनवर जास्त ताण येतो. जर तुम्ही अचानक क्लच सोडला, ओके, हा जो क्लच आहे तो तुम्ही अचानक सोडला तर मित्रांनो, आणि विशेष म्हणजे जास्त रिव्होल्युशनमध्ये तुम्ही कार जर पुढे ढकलली तर इंजिन आणि गिअरबॉक्सला नुकसान होऊ शकतं. क्लच आणि ट्रान्समिशनचा वापर, आता हा जो क्लच आहे, ठीक आहे, आणि हा जो गिअरबॉक्स आहे तो तुम्हाला कसा वापरायचे. फर्स्ट गिअरमध्ये कार हलकी सुरू होते, त्यामुळे क्लचचा वापर नीट करायला हवा. जर क्लच झपाट्यानं सोडला म्हणजे झटका झटका देऊन सोडला तर गिअर बॉक्समध्ये दाब निर्माण होतो, म्हणजे एक प्रकारचा आहे ना ताण पडतो, बरोबर, आणि त्याचा झटका लागतात, म्हणजे गाडी झटके लागून बंद पडते मित्रांनो. नंतर आहे मित्रांनो, जर फर्स्ट गिअरमध्ये तुम्ही गाडी वापरत असाल तर आहे ना ही म्हणतो ना आपण त्याला की फ्युएल इफिशियन्सी पण कमी होणार, कारण काय माहिती फर्स्ट गिअरमध्ये बट ऑब्वियस आहे जे फ्युएल आहे ना ते जास्त वापरलं जातं मित्रांनो. नंतर फर्स्ट गिअरमध्ये जर तुम्ही गाडी वापरत असाल तर इंजिन गरम होण्याचा सुद्धा चान्सेस असतात. फर्स्ट गिअरमध्ये जास्त वेळ वाहन जेव्हा तुम्ही चालू ठेवता किंवा गाडी चालू ठेवता ना तेव्हा इंजिन गरम होतं, त्यामुळे कारचे जो परफॉर्मन्स आहे, बरोबर, तो आहे ना मित्रांनो इम्पॅक्ट होतो, तो कमीसुद्धा होऊ शकतो मित्रांनो. ही जी कारणं आहेत मित्रांनो बेसिकली ती तुम्हाला माहिती असली पाहिजे, जेणेकरून काय प्रॉब्लेम होऊ शकतो ना ते तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितले. आता वापरायचा कसा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत मित्रांनो. नंबर 1, फक्त जेव्हा तुम्हाला रिक्वायर्ड आहे ना तेव्हाच तुम्हाला फर्स्ट गिअर वापरायचे मित्रांनो. जसं की फर्स्ट गिअर केवळ गाडी सुरू करताना किंवा अतिशय कमी वेगात, म्हणजे जेव्हा तुम्ही 10 किंवा 15च्या स्पीडच्या खाली आहात तेव्हा तुम्ही फर्स्ट गिअर वापरा मित्रांनो. ओके, जेव्हा तुम्ही सतत फर्स्ट गिअरमध्ये गाडी चालवली तर तुम्हाला माहिती आहे इंजिन आणि गिअर बॉक्सवर अनावश्यक ताण पडतो आणि ते त्याचे जे पार्ट्स आहेत ना ती वेअर अँड टिअर पटकन होऊ शकतात. क्लच व्यवस्थित वापरायचे मित्रांनो, महत्त्वाचं क्लच आहे तो व्यवस्थित वापरायचे. त्यांना काय होणार ते कसं वापरायचं सांगतो. फर्स्ट गिअरमध्ये गाडी जेव्हा तुम्ही टाकणार आहात ना तेव्हा क्लच पूर्ण दाबून ठेवा. ओके, पूर्ण दाबून ठेवा, अर्धा दाबू नका, ठीक आहे. आणि then हा फर्स्ट गिअर प्रेस करा, ठीक आहे. आणि थोडा ॲक्सिलेटर देऊन सोडा, जेणेकरून जो क्लच प्लेट आहे मित्रांनो ना तो खराब होणार नाही मित्रांनो. आणि विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही फर्स्ट गिअरमध्ये गाडी टाकाल, ओके, आणि गाडी चालवण्याचा प्रयत्न कराल तेव्हा हाय RPM avoid करा. जेव्हा तुम्ही हाय RPMमध्ये गाडी चालवता, ओके, तर काय होणार आहे, एकतर फ्युएल फिश कमी होणार आहे, इंजिनचे पार्ट्स आहेत ना ते वेअर अँड टिअर होणार आणि अननेसेसरी ताण येणार आहे मित्रांनो, ट्रान्समिशनवर सुद्धा आणि इंजिनवर सुद्धा. त्यामुळे तुम्हाला ना हाय RPM avoid करायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही 10-15 स्पीडच्या वर जाल तर इमिडिएटली ना सेकंड गिअर टाकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा जो फ्युएल खर्च आहे तो पण कमी होईल आणि वेअर अँड टिअर इंजिनचं सुद्धा जास्त होणार नाही मित्रांनो. अर्ली मॉर्निंग आहे ना, थोडं इंजिन ब्रेकिंगचं पण लक्षात राहू द्या, ठीक आहे. म्हणजे वॉर्मअप एक प्रकारे इंजिनचं करून घ्या, जे 30-60 सेकंद असेल मित्रांनो, कारण नॉर्मल इंजिन जे आहे ना ते बेटर परफॉर्म करतं ऑप्टिमम टेम्परेचरला, हे लक्षात राहू द्या मित्रांनो. आणि जेव्हा तुम्ही कधी गाडी वापरताय तेव्हा क्लच आहे ना दाबून ठेवू नका. फर्स्ट गिअरमध्ये गाडी आहे आणि क्लच दाबून सोडू नका, ओके, किंवा हाफ क्लच वापरू नका, जेणेकरून क्लच प्लेट जळणार नाही मित्रांनो. जेव्हा तुम्ही सिग्नलवर आहात, let's example, गाडी न्यूट्रल करा, ऑटो होल्ड असेल तर बेस्ट, नाहीतर तुम्ही ब्रेकचा यूज करू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो या काही टिप्स होत्या ज्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत फर्स्ट गिअर वापरताना, विशेषतः क्लच कसा वापरावा, फर्स्ट गिअर कसा वापरावा, ठीक आहे, त्याचं काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात गाडीच्या इंजिनवर, ट्रान्समिशनवर, त्याच्याबद्दल आपण आज बोललो. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा व्हिडिओ, विशेष म्हणजे मित्रांसोबत पण शेअर करा, कारण आपल्याला खूप पुढे जायचे आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे पॉसिबल होणार नाही मित्रांनो. चला भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की व्हिडिओ त्याच्यावर घेऊन येईल. धन्यवाद, जय महाराष्ट्र.